विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 7वी नागरिकशास्त्रामधील पहिला धडा आपल्या संविधानाची ओळख याचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. यामध्ये पहिली संकल्पना आलेली आहे संविधानातील तरतुदी. तर उत्तर पाहूया. देशाच्या कारभारासंबंधीच्या अनेक बाबींचा समावेश संविधानात केलेला असतो. या अनेकविध बाबींनाच संविधानातील तरतुदी असे म्हणतात. संविधानातील या तरतुदीनुसारच देशाचा राज्यकारभार चालतो. दुसरी संकल्पना आहे संविधान दिन. मसुदा समितीने तयार केलेले संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारले. या दिवसालाच संविधान दिन असे म्हणतात. प्रश्न दुसरा आहे, चर्चा करा. यामध्ये आपल्याला काही विधानं दिलेली आहेत, त्या संदर्भात आपल्याला चर्चा करून मुद्दे मांडायचे आहेत. यातील पहिलं विधान आहे, संविधान समितीची स्थापना केली गेली. याचं उत्तर आहे, पहिला मुद्दा, इसवी सन 1946 पूर्वीपर्यंत भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालत असे. 2, 1946 साली भारताला स्वातंत्र्य देण्याचे ब्रिटिशांनी जाहीर केले. 3, स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांच्या नव्हे तर भारतीयांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल अशी भूमिका भारतीय नेत्यांनी घेतली, म्हणून संविधान सभेची स्थापना केली गेली, संविधान समितीची स्थापना केली गेली. पुढे दुसरं विधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. यातील पहिला मुद्दा, मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध देशांच्या संविधानांचा अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. 2, हा मसुदा संविधान सभेत मांडून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. तिसरा मुद्दा, संविधान सभेने सुचवलेल्या सूचनांप्रमाणे मसुद्यात बदल केले. आणि चौथा मुद्दा, संविधानातील प्रत्येक तरतूद निर्दोष तयार करून अंतिम मसुदा संविधान सभेला सादर केला. ही सर्व कामे डॉक्टर आंबेडकरांनी केल्यामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. 3, देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी. याचं उत्तर आहे, देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी आपण इथं क्रमवार लिहिलेल्या आहेत. आकडा 1, देशाचे अंतर्गत व परकीय आक्रमणापासून रक्षण. 2, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन. 3, शिक्षण व आरोग्य सेवा. 4, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना.
5. स्वच्छतेपासून संशोधनापर्यंत अनेक विषय. या सर्व बाबींचा समावेश देशाच्या राज्यकारभारात करण्यात येतो. पुढे प्रश्न तिसरा आहे, योग्य पर्याय निवडा. यातील पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? अ अमेरिका, ब भारत, क इंग्लंड आणि ड यापैकी नाही. याचं उत्तर आहे इंग्लंड. 2. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? अ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ब डॉक्टर राजेंद्र प्रसाद, क दुर्गाबाई देशमुख आणि ड BN राव. याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढे प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? अ महात्मा गांधी, ब मौलाना आझाद, क राजकुमारी अमृत कौर आणि ड हंसाबेन मेहता. याचं योग्य उत्तर आहे महात्मा गांधी. चौथा, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब सरदार वल्लभभाई पटेल, क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ड जे. बी. कृपलानी. याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढे प्रश्न चौथा आहे, तुमचे मत लिहा. यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, शासनाला कोणकोणत्या विषयांवर कायदे करावे लागतात? याचं उत्तर आहे, देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते. म्हणूनच राज्यकारभार करताना शासनाला पुढील बाबी संबंधी कायदे करावे लागतात. यातील पहिली बाब आहे देशाचे अंतर्गत व परकीय आक्रमणापासून संरक्षण. 2. रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन. 3. शिक्षण आणि आरोग्य सेवा. 4. समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना. आणि 5. स्वच्छतेपासून संशोधनापर्यंतचे अनेक विषय. पुढे दुसरा प्रश्न आहे, 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो? याचं उत्तर आहे मुद्दा 1, 26 नोव्हेंबर 1949 रोजी मसुदा समितीने तयार केलेले संविधान भारतीय संविधान सभेला सादर केले. 2. संविधान सभेने या संविधानाला संमती देऊन 26 जानेवारी 1950 रोजी संविधानातील तरतुदीनुसार देशाचा कारभार चालवणे सुरू झाले. 3. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक अस्तित्वात आले, म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
प्रश्न तिसरा, संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे लिहा. उत्तर, संविधानात नमूद केलेल्या तरतुदीनुसार कोणत्याही शासनाला राज्यकारभार करावा लागतो. त्याचे पुढील फायदे होतात. 1. कायद्याचे राज्य प्रस्थापित होऊन सत्तेच्या गैरवापराला आळा बसतो. 2. शासनाला लोकांचे हक्क हिरावून घेता येत नाही, त्यामुळे जनतेच्या हक्कांचे व स्वातंत्र्याचे रक्षण होते. 3. सामान्य माणसांचा शासनावरील विश्वास वाढून त्यांच्या राज्यकारभारातील सहभाग वाढतो, त्यामुळे लोकशाही मजबूत होते. जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्क यांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण तयार होते. 5. नागरिकांना आपल्या हक्क व कर्तव्यांची जाणीव होते.